शासनाने जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे आणि ह्या योजनेसाठी त्यांनी 1,500 रुपये महिना द्यायला लागलेत, जी ओवाळणी म्हणून देत आहेत लाडकी बहीण म्हणून, तर त्या ओवाळणीमध्ये आम्हाला आमची क्वालिफाईड असलेली आमची नोकरी, आमच्या हक्काची नोकरी तुम्ही ही ओवाळणी म्हणून आम्हाला द्या, ही एकच आमची सरकारला विनंती आहे.
नोकरी द्यायला पाहिजे. विनंती. लाडकी बहीण म्हणून आम्ही सरकारला मागणी करतोय की
नोकरीत समाविष्ट करून घ्यायचेच नव्हते तर परीक्षेस बोलवलेच का? जिल्हा परिषद सरळ सेवा महिला आरोग्य सेविका भरती सन 2023-24मध्ये घेण्यात आली. त्या परीक्षेत पात्र उमेदवारांची गुणवत्ता यादी दिनांक 17 जुलै 2024 रोजी प्रत्येक जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. या गुणवत्ता यादीमध्ये सर्व महाराष्ट्र परिचार्य परिषदेमध्ये नोंदणीकृत परिचारिका म्हणजेच RANM, RGNM, BSc nursing यांचा समावेश असून यापैकी अनेकांची नावेही मेरिट यादीत आहेत. तरी या भरतीत ANM सहकारी प्रसाविका, GNM सामान्य प्रसाविका, BSc nursing उच्चशिक्षित प्रसाविका या सर्व महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये नोंदणीकृत परिचारिका आहेत. GNM, BSc nursing यांच्या शिक्षणामध्ये सहाय्यक प्रसाविका ANM यांचा सर्व अभ्यासक्रम असून त्यांनी देखील 2023-24मध्ये झालेल्या पेपरसाठी अर्ज केला होता व त्यांच्यापैकी काही मेरिटमध्ये उत्तीर्ण झाल्या. संपूर्ण प्रक्रियामध्ये त्यांना वगळण्यात येईल असे कुठेही सूचित केले नव्हते. तरी या विद्यार्थिनींची मागणी आहे की या परीक्षेस जर आम्हाला नियुक्तीच द्यायची नव्हती तर आम्हाला परीक्षेस बसवलेच का? आमचा मानसिक व शारीरिक त्रास या गोष्टीमुळे झाला असून आमचे पैसेही या गोष्टीसाठी खर्च झाले आहेत. तरी आम्हाला नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे अशी मागणी या मुलींनी केली आहे. ऐकूयात मुलींच्या भावना.
काय प्रॉब्लेम होता? आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात आलेला आहात आणि निवेदन दिलेलं आहे.
सर, ॲक्च्युली जिल्हा परिषद बीड अंतर्गत 2023मध्ये जाहिरात निघाली होती आरोग्य परिचारिका उर्फ आरोग्य सेवक महिला या पदासाठी. तर आम्ही सर्वांनी त्या पदासाठी ॲप्लिकेशन केलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी जाहिरातीमध्ये असा क्रायटेरिया मेन्शन केला होता की ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी किंवा अशा नोंदणीसाठी जे उमेदवार पात्र आहेत असा त्यांचा शैक्षणिक क्रायटेरिया होता. मग त्या क्रायटेरियामार्फतच आम्ही सर्वांनी अर्ज भरले होते. तर ANM, GNM, BSc हे तिन्ही नर्सिंगचे कोर्सेस आहेत. आमच्याकडून त्यांनी फॉर्म सबमिट करून घेतले, एक्झाम कंडक्ट करून घेतल्या, क्वालिफाईड मेरिट लिस्ट लावली आणि आज आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा बोलवलेलं आहे. तर आजच्या या सर्व ह्याच्यावरून आम्हाला हे निदर्शनात आलं की ते लोक GNM आणि BScला वगळणार आहेत आणि फक्त ANM वाल्यांना घेणार आहेत. मग त्या शासनाने आमच्याकडून एवढी सगळी प्रोसेस करून का घेतली हा आमच्या सर्वांचा प्रश्न आहे. आणि एवढी सगळी प्रोसेस करून घेतली याच्यामध्ये आमच्या सर्वांची शारीरिक हानी झाली आहे, मानसिक हानी झाली आहे, आर्थिक हानी झालेली आहे. त्याला जबाबदार कोण असणार आहे?
आमचा पूर्ण वेळ गेला.
आता प्रमुख मागणी काय आहे तुमची?
नंबर जळगाव.
आमची एकच मागणी अशी आहे की ज्यांनी IBPS company मार्फत जी त्यांनी मेरिट लिस्ट लावली होती, जी क्वालिफाईड मेरिट लिस्ट आहे, तर त्या मेरिट लिस्टनुसार तुम्ही आम्हाला नियुक्ती देण्यात यावी, एवढी एकच मागणी आहे.
सगळ्यांनाच घेण्यात यावं.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
आणि ज्यावेळेस आम्ही आज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आलो, त्यावेळेस आम्हाला इथं असं कळलं की BSc आणि GNMला अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि ANM हे स्पेसिफाय करणार आहे. तर ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरलं त्यावेळेस आम्हाला GR वाचते वेळेस कुठेही मेन्शन नव्हतं की ANM फक्त 18 महिन्याच्या कोर्सवाल्यांनाच घेणार आहेत, GNM BScला घेणार नाही, असं कुठेही मेन्शन नव्हतं. तिथं फक्त असं मेन्शन होतं की ज्यांचं MNC registration आहे ते स्टुडंट क्वालिफाईड असतील. आम्ही फॉर्म अप्लाय केलो, इव्हन आम्हाला हॉल तिकीट पण आले, आम्ही एक्झाम पण दिलो आणि आम्हाला काल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मेल पण आले आणि कॉल पण करण्यात आलं की तुमचा 11 वाजता जिल्हा परिषद बीड येथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल. आम्ही व्हेरिफिकेशन पण करतोय. आमची एवढीच विनंती आहे की आम्ही एवढं ट्रबल करून इथपर्यंत आलो आहे, आमची सर्वांची हानी झाली, इकॉनॉमिक हानी झाली आहे, तर आम्हाला फक्त याच्यामध्ये आणि
आणि जागा रिक्त राहत आहेत यातून अजून, तर आमच्या ह्याच्यात घ्यावं त्यांनी असं. त्यांनी नियुक्ती देण्यात यावी हीच सरकारला आमची विनंती.
जशी ही झाली.
आम्हाला घेऊन सुद्धा जागा रिक्त राहत आहेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्यांनी घ्यावं.
जिल्हा परिषदेने.
आम्हाला ह्यांना ANMच जर घ्यायचा असेल तर ज्या वेळेस कॉन्ट्रॅक्टमध्ये जागा काढतात PSCला NRHM मध्ये जे जागा काढतात त्याच्यात PSCला GNM, BSc, ANM हे सर्वांना घेतात. मग तिथे सर्वांना जमतंय तर इथे का नाही जमत? आणि त्यांनी फॉर्म भरते वेळेस असं कुठंच मेन्शन नाही केलं की फक्त ANMलाच फॉर्म भरता येणार. त्याच्यात असं दिलं होतं की MNC registration ज्यांचं झालेलं आहे किंवा जे त्या रजिस्ट्रेशनसाठी पात्र आहेत त्या सर्वांना हे फॉर्म भरता येणार. फॉर्म भरते वेळेस दोन ऑप्शन पण दिले, ANM आणि क्वालिफाईड मिडवाईफ. क्वालिफाईड मिडवाईफमध्ये आम्ही सर्व GNM, BSc, ANM हे सर्व येतात. मग त्यांना घ्यायचंच नव्हतं तर क्वालिफाईड मिडवाईफ हे ऑप्शन का दिलं? इवन ऑप्शन दिलंच नाही तर हॉल तिकीट आले, एक्झाम झाली, एक्झाम झाल्यानंतर कंबाईन मेरिट लिस्ट सुद्धा लावली, त्याच्यामध्ये पण सर्वांचे नाव आले, जे क्वालिफाईड आहेत ते सर्वांचे नाव घेतले. त्यानंतर मग हे DVसाठी बोलावलं, DVमध्ये पण असं सगळ्यांना कॉल मेल्स आले की तुम्ही सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या. तर आज असं कळालं की यामधून GNM BSc वगळणार आहेत आणि फक्त ANM 18 महिने कोर्स ज्यांचा आहे त्यांनाच घेणार आहे. मग असं आहे तर अगोदरच आम्हाला फॉर्म का एक्सेप्ट केला आमचा? आमची एकच विनंती आहे की जे ह्या लिस्टमध्ये क्वालिफाईड आहेत त्या सर्वांना नियुक्ती देण्यात यावी, एवढीच विनंती आहे सरकारला.
आम्हाला घ्यायचंच नव्हतं तर यांनी आम्हाला एवढं फिरवायचंच नाही ना. परीक्षेला जिथं बोलवलं तिथं आम्ही जाऊन परीक्षा दिल्या, परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आला, त्यांची जाहिराती बघणं, जाऊन खर्च करणं, हे सगळं करायलाच लावायला नव्हतं पाहिजे ना. शासनाने आमचं एकदम सगळा तोटा करून ठेवलाय ना. आता ऐन वेळेला आमचं एवढं सगळं यश आम्ही हातात घेतलंय, 12-12 तास अभ्यास केला आणि त्याचं आम्हाला काय द्यायला लागले? आम्हाला घेतलंच पाहिजे शासनाने, तरच आम्ही पण गप्प बसणार आहेत, नाही तर गप्प बसणार नाही.
जागेचं पण सांगा.
प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तागायत आजही आमच्या GNM आणि BScचे वर्कर्स ऑलरेडी काम करतायत आणि त्यांना कंत्राटी पद्धतीनं आमचे GNM आणि BSc चालतात काम करताना, तर त्यांनी परमनंट बेसिसवर का नाही आम्हाला घेऊ शकत, हा आमचा प्रश्न आहे.
आणि सध्या पण आपल्या जेव्हा आम्ही फॉर्म भरला त्यावेळेस आम्हाला 286 जागा दाखवत होत्या. 286 जागांपैकी ऑलरेडी 213 जणच फक्त क्वालिफाईड झाले, ज्याच्यामध्ये की आम्ही पण सर्वजण आहोत, आम्ही पण पासआउट झालो होतो. एक्झाम 90चा क्रायटेरिया ठेवला होता. आमचे 190 above 100 about marks आहेत. आम्ही सर्व क्वालिफाईड झालो आहेत, एक्झाम पण दिल्या आहोत. आणि आता असं आम्हाला कळत आहे की आम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. आमची एकच रिक्वेस्ट आहे की आम्हाला आमचा न्याय दिला पाहिजे, आम्हाला आमची पोस्ट मिळाली पाहिजे.
आता आम्ही यामध्ये आमच्या अर्ध्या NRHMच्या भगिनी अर्ध्या पास झालेल्या आहेत, क्वालिफाईड झालेल्या आहेत. तर आम्ही 10 वर्ष झाला आज NRHMमध्ये कंत्राटी बेसिसवर कमी पगारावर काम केलेलं आहे. तर आता कुठं आम्हाला ह्याचं यश प्राप्त झालं आहे, तर शासनाने आम्हाला ह्याच्यातून डावलूच नाही आणि जर डावलण्यात आलं तर आम्ही यापुढे कोणताही ठोस निर्णय घेऊ आणि आम्ही आमचं ठरवू काय करायचं. पण शासनाने आमची लाडकी बहीण म्हणून आमचं हे गोष्ट मान्य करावी आणि आम्हाला नियुक्ती आदेश द्यावेत त्यांनी, हीच नम्र विनंती.
पुरुष हे 10वी पास 12वी पासवरती चालत आहेत, पण आरोग्य महिला आरोग्य सेविका ही आम्ही 12वी 10वी आम्ही ग्रॅज्युएशन पास आहोत, आम्ही हायर क्वालिफिकेशन घेऊन आलो आहे, तरी पण आम्हाला इथे नकारण्यात येत आहे.
त्याचं कारण काय? हायर.